घटना आहे काय प्रकार या संपूर्ण दिनांक रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशन मध्ये अपरणाचा गुन्हा दाखल होता ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष सोळा याला कोणीतरी आज्ञा राज्या देशमांनी पळवून पळवून किंवा त्याचं अपहरण अपरण मला दाखल होता ज्या गुन्ह्यांमध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच सॉबजी सीमचे इन्चार्ज पी आय गोरखाली ए पी आय मलिक आणि पोलिस नायक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं त्याच्यामध्ये समांतर तपास केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये अशा निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे त्याचं अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होतो शोहेब रशीद शेख याचा फोन करण्यात आलेला आहे त्याचा मदर झालेला आहे त्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपी सांगली राखंडून अटक केलेली आहे अद्यापर्यंत प्राध्यमिकतापासून असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान लहान मुलाचे आणि ठिकाण्यासाठी संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये लोकांना हो सांगेल त्या भीतीपोटी आरोपीने त्याचा खून केला त्या दोन हजार वीस रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या ज्या भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी मिळतं ते पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला तर तपासमध्ये आपल्याला त्या बॉडीचे काय अवशेष किंवा हाडांचे काय भार आता तपासणी मिळून आलेले काय करतो भिवंडीमध्ये आरोपी हा मस्जिदमध्ये काम करत होता त्या अनुषंगाने म्हणजे आम्ही आधी तपास केला आ, आरोपी आज कमेंट दुसऱ्या ठिकाणी देखील गेला होता तिथे तिथे काय दोन हजार तेवीसला आरोपीवर दुसरा तेवीस ऑफिस दोन हजार तेवीस भिवंडी शहरला गुन्हा दाखल आहे आणि नैसर्गिक कृत्याबद्दल दोन हजार तेवीसपासून पासून आरोपी निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपवून उत्तराखंडमध्ये मस्जिदमध्ये काम करतो किती पुढे काय सध्या एकोणीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडीमध्ये